नव्हे तुझ उपकारा जरी ईश्वर मयुटला बाहू सद्गुरुना उकलून मनीचे हित तुझ सारे वदत वनानी कवन कार्य मम जरी कैसा राहू तरी मज ऐसा निर्भय गुरुनाथा हात जोड सारे वदत वना डाऊ अजान हात बल भ्रमित मनी साऊ निरसुनी मा सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उकलून मनीचे हिताऊ सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रावण महिना असल्या कारणाने एक माळ सांब सदाशिव महादेवाची होईल आणि एक माळ स्वामी समर्थाची. या ठिकाणावर जय जय स्वामी समर्थ हा मंत्र आपल्या कानी पडतात. आपण सर्वांनी आपल्या श्रीमुखामधून श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी महामंत्र जपायचा आहे. आपल्याला नाम जपाची माहिती सांगितलेली आहे, महत्व सांगितलेलं आहे. त्यासाठी सर्वांनी आपल्या श्रीमुखामधून श्री स्वामी समर्थ आणि सांब सदाशिव या दोन्ही माळे जपायच्या आहेत. सांब सदाशिव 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 सदाशिव सांब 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 सदाशिव. ओम नमः शिवाय. सांब सदाशिवाय नमः. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजच्या कृपाआशीर्वादाने कोण्या न कोण्या सदभक्ताच्या हातून या ठिकाणी होत असते. आपल्या इथे प्रथमतः पहिल्या महिन्यात दोन तीन वार व्हायचे आणि सर्व भक्तांकडून एखादा गुरुवार आपण सगळ्यात मिळून करत होतो. परंतु या दीड वर्षापासून अशी देवानी किमया केली की स्वामी समर्थ महाराजच्या आशीर्वादाने बऱ्याच भक्ताचे कोणते ना कोणते काम होत असेल, महाराजांचा आशीर्वाद त्यांच्यावर असेल, त्यांच्या कृपा आशीर्वादाने आज सात महिन्याच्या आधीपासून हा महाप्रसाद आयोजित करावा लागतो. जानेवारी महिना पूर्ण नोंदणी झालेला आहे. समोरचे सहा महिने आधी जानेवारी महिना पूर्ण होऊन फेब्रुवारी महिन्याचा पहिला हप्ता सुद्धा झालेला आहे. गुरुवारी ते येतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी एवढ्याल्या मोठ्याल्या दोन दोन हजार माणसाच्या महाप्रसादाच्या पंक्ती होतात, लाभही घेतात. या ठिकाणी या पंचकोशीतील भक्तजन महाप्रसादाचा लाभ घेतात म्हणून महाप्रसाद होतो. महाप्रसादाला कोणी आलंच नाही तर महाप्रसाद करून फायदा नाही. त्यासाठी अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्या कृपाआशीर्वादाने पंचकोशीतील भक्तमंडळी येतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. महाप्रसाद करणारे भक्तजन या ठिकाणी महाप्रसाद भारतीय पंक्तीप्रमाणे बैठकीप्रमाणे या ठिकाणी वाढल्या जातं. परंतु काही अपवाद वगळता बऱ्याच गुरुवारी वाढ आजच्या या गुरुवारपासून म्हणजे गेल्या गुरुवारी नावनोंदणी केली आणि आजच्या गुरुवारपासून श्री स्वामी समर्थ वाड सेवा मंडळ हे स्थापन केलं आणि त्यामध्ये ज्यांना ज्यांना या वेळेमध्ये आपले जवळजवळ माणसं जवळजवळ भक्तमंडळी भोजन करतात त्यांना वाढण्याची सेवा म्हणून काही सेवेकरी मंडळींनी ताबडतोब गेल्या हप्त्यात दोन हप्त्याची नावं दिलेली आहेत. एक हप्ता आजचा तर पूर्ण बुक होऊन पुढचा हप्ता सुद्धा बुक झालेला आहे. वारेकरी सेवा मंडळ जसं बालाजी तिरुपती येते, तिरुपती तिरुमाला येथे श्रीवारी सेवा आपल्या महाराष्ट्रातून बरेच संख्या या ठिकाणाहून श्रीवारी सेवेसाठी जाते. मी सात वर्ष बालाजी मंदिरामध्ये तिरुपतीला श्रीवारी सेवेमध्ये गेलो होतो. सात दिवसाची त्या ठिकाणी सेवा असते, परंतु आपल्या इथे दर गुरुवारी दोन तासाची सेवा आहे, फक्त वाढण्याची सेवा आहे. बाकी सर्व काही सकाळी दोन वाजल्यापासून महाराज आपल्या हातून करून घेतात, परंतु वाढण्याच्या सेवेला अनंत भक्तमंडळी लागतात. त्यामुळे आपण फक्त दहा माणसाचा एक संच म्हणजे एक समिती दहा माणसं त्यामध्ये आयोजित गेल्या वेळेस झालेली आहे. त्यांनी आज वाढायचं आहे. त्यांचा आज पहिला दिवस असल्यामुळे या ठिकाणी वाढणं झाल्यावर त्यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येईल. तसेच आज पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी बरेच उपस्थित होतात, दरवारी होतात आणि आजही झाले. त्यांचा सुद्धा पहिल्यांदा प्रार्थना झाल्यावर श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येईल. तसेच सर्व भक्तांना विनंती की आपण ज्यावेळेस महाप्रसाद घ्यायला बसतो त्यावेळेस आपलं जे ताट आहे किंवा पत्राळ आहे ती पत्राळ आपण आपलं महाप्रसाद घेणं झाल्यावर त्याच ठिकाणी तरी ठेवावी, अन्यथा टोपल्यामध्ये टाकावी. इतरत्र कुठेही फेकाफेक करू नये, ज्यामुळे गायीला बाधा होणार नाही. स्वामी समर्थ झाल्या होत्या सुटून गाय, तरी महाराजांच्या आशीर्वादाने ती गाय असे गायी आहेत, परंतु महाराजांच्या गायी आहेत ते जगावंच लागतात. आणि या ठिकाणी चाऱ्याची कमतरता आहे. गेल्या वेळेस सूचना सांगितल्यावर हप्ताभर बऱ्याच लोकांनी जसं जमेल तसा चारा या ठिकाणी आणून दिला. ज्यांनी नाही दिला त्यांनी या हप्त्यात देण्याची कृपा करावी आणि पत्राही एका जागी ठेवाव्यात. येते वेळेस मंदिरामध्ये पहिले पुरुष मंडळी दर्शनासाठी यावी. ज्या ज्या ठिकाणी आपली बॅरिकेटिंग बांधलेली आहे तिथून पहिले पुरुषांना विनंती, आतापासून डॉक्टर साहेब आतापासून लाईनला लागा. पहिली महिला मंडळाच्या आधी पुरुष मंडळीचं दर्शन होईल आणि महाप्रसाद महिला मंडळ आधी घेईल. आई अन्नपूर्णेच्या जन्मोत्सवापासून आपल्या इथे महिलांना प्रथम प्राधान्य आहे. पहिले महिला मंडळ पंक्तीला बसेल आणि सर्व वारेकरी मंडळी जरी वाढत असली तरी ज्यांना इच्छा असेल तिथे स्वामी सेवा करण्याची, आपण केलेली स्वामी सेवा कधीही वाया जात नाही. महाराजाच्या चरणी रुजू होते, महाराजांना मान्य होते. त्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून ज्यांना शक्य झालं त्यांनी वाढण्याची सेवा करावी. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तसेच एकवीस ऑगस्ट या दिवशी गुरुपुष्य अमृत योग आहे. ज्या कोण्या गुरूंना मंडळींना भक्तमंडळींना गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी आपलं नाव नोंदवावं. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.